राष्ट्रपती आणि राज्यपालांसाठी न्यायालय अंतिम मुदत ठरवू शकत नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखाली 5 न्यायाधीशांच्या घटनापीठानं हा निर्णय घेतलाय. चला तर मग जाणून घेऊयात निकालाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. भारताच्या राज्यघटना व्यवस्थेत राज्यपालांच्या अधिकारांबाबत मोठा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विचारलेल्या 14 प्रश्नांची स्पष्टीकरणात्मक उत्तरं सर्वोच्च न्यायालयाने दिली आहेत. राज्यपालांच्या भूमिकेवर आणि त्यांच्या अधिकारांच्या मर्यादांवर हे निर्णय दिशादर्शक ठरू शकतात. कलम 200 अंतर्गत राज्यपालांसमोर विधेयक आल्यावर त्यांच्याकडे 3 पर्याय असतात: मान्यता देणं, राष्ट्रपतींकडे पाठवणं किंवा सभागृहाकडे पुनर्विचारासाठी पाठवणं. मात्र कोणताही निर्णय न घेता अनिश्चित काळ प्रलंबित ठेवण्याचा अधिकार नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. तसंच राज्यपालांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने बांधील राहण्याची गरज नाही. राज्यपाल स्वविवेकाधिकारानुसार निर्णय घेऊ शकतात. राज्यपालांनी एखादा निर्णय अनिश्चित काळ घेतला नाही, निष्क्रिय राहिले तर न्यायालय हस्तक्षेप करू शकतं, निर्णय घेण्याचे आदेश देऊ शकतं. कलम 361 राज्यपालांना वैयक्तिक संरक्षण देतं, मात्र त्यांच्या पदावरील निष्क्रियतेवर किंवा संविधानिक कर्तव्यांमध्ये विलंब झाल्यास न्यायालयीन पुनरावलोकन करता येईल, असंही मत न्यायालयाने नोंदवलंय. न्यायालय राज्यपालांना ठराविक वेळ ठरवून देऊ शकत नाही. संविधानात ॲज सून ॲज पॉसिबल हा शब्द असल्यानं कालमर्यादा घालणं न्यायालयाच्या अधिकारात नाही. कलम 201 अंतर्गत राज्यपालांनी राष्ट्रपतींकडे पाठवलेल्या विधेयकावर राष्ट्रपती मान्यता देतात किंवा नाकारतात. त्या निर्णयाच्या गुणदोषांवर न्यायालय पुनरावलोकन करू शकत नाही. ज्याप्रमाणे राज्यपालांवर कालमर्यादा घालता येत नाही, त्याप्रमाणेच राष्ट्रपतींवर देखील कोणती ठराविक कालमर्यादा येत नाही, असंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. राज्यपालांनी विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवलं तर प्रत्येक वेळी राष्ट्रपतींनी कलम 143 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेणं हे राष्ट्रपतींच्या इच्छेवर अवलंबून असतं, ते बंधनकारक नसतं. विधेयक म्हणजे केवळ प्रस्तावित असलेल्या कायद्यावर नाही, असंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. कलम 142 अंतर्गत मूक संमती ही संकल्पना अमान्य आहे. या कलमाचा वापर करून राज्यपालांच्या संविधानिक भूमिकेला बदलता येत नाही. विधानसभेत विधेयक मंजूर झालं आणि राज्यपालांची स्पष्ट मान्यता नसेल तर कायदा लागू होऊ शकत नाही, असंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. कलम 142 चा उपयोग संविधानातील मूलभूत तरतुदींना ओलांडण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात आदेश देण्यासाठी करता येत नाही, असंही न्यायालयाने म्हटलंय. एकूणच पाहता केवळ राज्यपालच नव्हे तर राष्ट्रपतींच्याही निर्णयावर न्यायालयीन मर्यादा आहेत. राष्ट्रपतींनाही कालमर्यादेचं बंधन लागू होत नाही, मात्र निर्णय घेतलाच पाहिजे, अशी वस्तुस्थिती सर्वोच्च न्यायालयाने अधोरेखित केली आहे. तुम्हाला काय वाटतं यावर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.